दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर स्वामी. चक्रधर स्वामींनी आपल्याला भेदभाव पाळू नका आणि समानता कशी पाहिजे याचे थोडक्यात मी तुम्हाला माहिती सांगतो. आपल्याला जी चक्रधर स्वामींनी शिकवण दिलेली आहे. आपण सर्व एक साधेपण माणूस आहात. आपण सर्वांनी कोणीसुद्धा भेदभाव पाळू नका हे महानुभाव पंथाचे पहिल्यापासून तत्व आहे. चक्रधर स्वामींनी सांगितलेले सुद्धा आहे. सगळ्यांनी समानता, बंधुता, मानता एकत्र राहून विचारधारा सगळ्यांच्या एकजूट कराव्यात याचा अर्थ होतो. चक्रधर स्वामींनी सांगितलेले आपण आपले एकत्र खानपान करायला पाहिजे, एकत्र जेवलं पाहिजे, भेदभाव पाळला नाही पाहिजे. सर्व काही अशा माहिती आहे ते आपल्याला महानुभाव पंथात थोर व्यक्तींनी सांगितले आहे. तशा आपल्या चक्रधर स्वामींनी आधीपासूनच सांगून ठेवलेल्या आहेत. त्यामुळे तर आपला महाराष्ट्रातील पहिला ग्रंथ जो आहे तो आपला लीळाचरित्र हा मराठीतील पहिला ग्रंथ आहे. असं म्हणजे चक्रधर स्वामींनी आपल्याला एवढ्या काही गोष्टी आणि शिकवण दिलेली आहे ते आपण आपल्या जीवनात पालन केली पाहिजे. म्हणून तर <clears throat> सूत्रपाठात आचार 131मध्ये एक चक्रधर स्वामींनी सर्वज्ञांनी आपल्याला सांगितलेलं आहे की एकत्र खानपान कीजे, म्हणजे एकत्र खानपान कीजे, भेदभाव पाळू नका कोणताही, <clears throat> असं त्यात उल्लेख आहे. मी या यूट्यूब चॅनलमार्फत आपल्याला महानुभाव पंथाबद्दल ना आपल्या स्वामींबद्दल माहिती सांगत असतो. काहींना ही माहिती माहीत असते, काहींना ही माहिती माहीत नाही. मी अशी माहिती हुडकून कुठून शोधून काढून हे तुम्हाला सांगत असतो. तरी आपले यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर स्वामी.